गोटू तिकडे काढता, पण इकडे हो आपल्या डोळो गावलो असा आणि आपल्या बरेच असे डोळे गावले होत. तर एक इकडे फुटला, हे असा मास्टो असतात मध्ये. तर मित्रांनो, ही करपा जी असतात ना एकदम शार्प असतात, धारदार. तर हाताक किंवा पायाक जर लागला ना तर. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका थंबनेलवर ना समजलो असलो कोणतो होणार तो. बरेच दिवसानंतर आपलो व्हिडिओ येता आणि तो पण डिरेक्टली भाटीवरचो oyster म्हणजे आपली कालवा काढू जाणार आहो भाटीवरती. मोठे डोळे असतात कालवांचे, ते भाटीवर आमच्या इकडे भेटतात. तर तिकडे आम्ही जाणार आहोत आता. आता हय मी बंदरावर जवळजवळ आता खाली दोन वाजले आहेत आणि पाणी आता सुकटीक पण लागले असा. आणि होडी आम्ही आता खाली ढकलणार आहोत आणि आम्ही भाटीवर जाऊन निघतलो. माझ्या वांगडा गोटू काका, निखिल, संतोष काका आणि मी, आम्ही चौघेजण आम्ही जाणार आहोत. सगळे ते खाली येतील आणि आपण आता मग निघूया. आणि ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करून चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच तुमका व्हिडिओ बघू गावतले. चला आपण निघूया. तर आता वरना होडी खाली आणलेली असा. वर्षान एकदा बाहेर पडणारी होडी, संतो काकाची होडी, अशी स्पेशियस पंधरा फुटाची होडी. तर वरना सामान आणतो जाऊन आणि जाऊन निघतो आम्ही आता. जवळजवळ भाट पड पडत आलेली असा इथं पाणी सुकला इथं करपा दिला एवढ्या म्हणजे निघावा. म्हणजे पाणी काय होता भांगवणी असा, लगेच पाणी भरतला, पूर्ण सुकत नाही पाणी आता, त्यामुळे लवकर जावा, थोडंच वेळ गावता. आता आम्ही जाऊन निघालो.
अशी शीक घेतलं ना रे.
थोडं इकडे शीक घेतलेली आहे.
हा लोड तरी केलं ना सर्व.
हम्म होय. आणि मुळे काढूक या हत्यार घेतलेला आतमध्ये, पाण्याची बाटली, डोकरभर पाणी घ्या.
काय करतो हे उठता वरती पल्ली.
असे बरं झालं माझ्या नांगरी गाडी.
<laughs>
बरोबर झाला.
उडीची लावलेली आहे. हे आपण आता टोण्याक जाऊया चिखलात सुक्यात. गावला काय तोडे गावली, मुळे गावली मध्ये सोने पे सुहागा झालेला. तुका गावला? हा मुळो असा की गेला.
का रे?
हा गावला. जवळजवळ कोपऱ्याच्या वर हात गेलेलो होतो तो, एक फुटाच्या वर. आणि का तोडे गावलेली आहे. संतोग आणि निखिल हे तोडे काढतात आणि आम्ही करपांगा जातो. तिकडे करपा दिसतात वर तिकडे. आम्ही आता तिकडे जातो. तर मित्रांनो हे बघा, ह्यो डोळो असता कालू असता, ह्याच्यामध्ये भरीव oyster कालू असता. हे असे भाटीवर असतात. आपल्या डोळो गावलो असा आणि आपल्याक बरेच असे डोळे गावले होत जवळजवळ.
जवळजवळ एवढे गावले अजून भरपूर गोळा करू शकत. वाऱ्यामुळे पिशवी आता ओढूक भेटत नाही असं आहे ना. तुमका दाखवतो रेत मी. आता आम्ही जातो पुढे, तिकडे तो दिसत असतला तिकडे करपा बघा पायटी ती करपा तर तिकडे जाऊन बघतो असत काय. आणि लोक आता येऊक लागली हळूहळू. ते बघा किती गर्दी बदली झाली गोळा करून. पोका आहे असे बारके बारके डोळे आहेत. हे बघा, ह्याच्यात एक दोन तीन चार चार पाच ठिकाणी हत त्याच्यामध्ये पिशवीमध्ये टाकूया. तर एक इकडे फुटला. हे असा मास्टो असतात मध्ये, मास्टो असतात मध्ये. हे बघा आता टाकलंय ना, कुर्ले बिर्ले येते आणि खातले ते. तर मित्रांनो ही करपा जी असतात ना एकदम शार्प असतात, धारदार. तर हाताक किंवा पायाक जर लागला ना तर खूप जखम होऊ शकता हातापायांका, एकदम एवढी शार्प असतात ती. त्यांका हयलो आम्ही हो. आता हे सगळी करपत भाटीच्या लाईनीक. तकडे तोडय म्हणा मुळे. ह्यावेळी ना होडी नेलो आणि दरवेळी येताव ना ते तकडना येतो गाडी येन. मग तकडना तितकं जवळजवळ एक किलोमीटर चालत येऊचा लागता तिकडून, खूप लांब पडतं तिकडून. भाटी जाताना पण पिशवी घेऊन भरलेली एक किलोमीटर चालत जाऊचा लागता आणि पाणी भरलेलं असतं तेव्हा खूप अडचण येतं. त्यामुळे होडी घेऊन इल्ली बरी आणि होडीत माल भरायचो आपलो आणि घरी घेऊन जायचो. होडी मस्त सर्वात. काहीतरी भेटायसाठी जरा मेहनत तरी घेऊकच होई ना. तर एवढी मेहनत असा पडलेली आहे आणि ती निवडक घेऊची लागतात निवडून.
काय काय जण ना तिकडे ना चाळीच्या अलीकडे म्हणजे कडेक किनाऱ्यात कालवा पुसतात आणि काही काय जण होत ती इकडे पण ब निवडतात. म्हणजे आम्ही पण त्याच्यात गेलो भाटीवरच्या लाईनीक. आणि निखिलकडे मुळे काढता, एका जाऊन बघूया किती मुळे गावते. तिकडे बसान काढतात तरी मुळे, ते बघ हातान काढतात. परत कारवार करून ठेवला आणि एवढे मुळे गावलेले आहेत, एवढे गावलेले दहा तोडे काढले, बारीक आहेत मुळे. निखिल हत्यार दाखवतो तुझा. निखिलने हत्यार काढल्या, शीख वाकवलेली आहे ना आणि तिकडे धार काढलेली आहे, कोयतेपेक्षा भारी.
हो. हो.
पण हरावला काहीतरी कळायचा नाही चिखलात.
हो.
आता पण इकडे येलो यासाठी शाळेकडे रांगणवळ गावलो, रांगणवळ गावलो बघूया. रांगणवळ इकडे म्हणतात, सगळं रांगणामुळ म्हणतात. तो पण मुळ्याचो एक प्रकार असता. मी संतोष काय तिकडे या तोडे काढता, मुळे पण काढले तोडे. मी घरात जाऊन येतो. पाणी जवळजवळ भरला, थोडासा भरायचा रावला पाणी. मग काय करतो का, कसा वाटला? कमरेचा चिल्ला झाला. हे जाऊचा माहिती, जवळजवळ आता पाच वाजले. तर खालची होडी परत जागेवर इलेली असा.
निलाव आणून ठेवला.
संतो काका बघून घेत.
निलाव आणून ठेवली.
तिथे होड नेली नेलो तिची होडी हाणून ठेवलेली असा. आणि वर एक्स्ट्रा पाणी पण मारतो वरती, शेवटी वर आम्हीच बसतो त्यासाठी. संतो काका संतो काकाच्या होडीवर पाणी मारता.
परत काय झाली देव बरोबर.
तर आपलं समुद्री खजानो खाली ठेवलेलो हा, तो आपण आता घरा घेऊन जाऊया. गोटू काकानं हॅट्रिक मारलेली आहे.
तर फोटो काढलं तू?
मेन मेन काढलोय मधी मधी <laughs> तिच्या भरमसाठ नाही काढलं. ते गिलान थोडे किती काढले ते ऑफ काढले आहेत. बाटली कर, बाटली कर. साधारण तोडायचा असतो.
आता कोण?
ही मोठी तोड आहे.
होय.
पुढच्या आपण तोड्या का जाऊया. तर मित्रांनो एवढी करपा झाली आहे ती बघा. आणि ह्याच्यामध्ये ना तोडा आहेत, तोडा आहे, तोडा किती गावले ते बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ तोडे गावले आहेत. आणि रांगणीमुळे चार. इकडे करपा मस्तपैकी डोळे आहेत मोठे मोठे, एक नंबर. आणि याच्यामध्ये मुळे पण आहेत, ते मुळे पण ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. पुढच्या वेळी जाऊ ते स्पेशल आपण तोडे काढूक जाऊ, तो पण आपला व्हिडिओ येत लवकरच. तर मित्रांनो आम्ही इलो भाटीवरनं घराकडे आता आणि आंघोळ करूची असा, घामाघूम झाला भरपूर. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो, oyster कडचो कालवा कडचो, तो बघा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल चॅनेल का सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.